नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला प्रिन्स कट 34 साईजचा डायरेक्ट कपड्यावर कटिंग पाहायचे आहे. त्याचसाठी इथे मी ब्लाऊज पीस घेतलेले आहेत. पाहू शकता, दोन ब्लाऊज पीस एकदाच कट करणार आहे. तर हे दोन साडीतले ब्लाऊज आहेत आणि हे जे आहेत ते अस्तर घेतलेले आहेत. आता हे अस्तरवर मी अगोदर कटिंग करणार आहे, त्यानंतर मी ब्लाऊज पीस कट करणार आहे. तर या पद्धतीने हे अस्तर जे आहेत ती असे ठेवायचे आहेत. हे पाहू शकता, अशा प्रकारे व्यवस्थित असं अस्तर जे आहे ते ठेवून घ्यायचं आहे. कारण मी इथे कस्टमरचं ब्लाऊज जे आहे तर खूप सारं एकदमच 5-5 मीटर मी अस्तर आणत असते, त्याच्यासाठी इथे तुम्हाला क्रॉसमध्ये कपडा दिसत आहे. त्यानंतर हा दुसरा एक मी जो पिवळा आहे तोही घेतलेला आहे. असे या पद्धतीने मी एकावर एक अस्तर जे आहेत ते ठेवून घेतलेले आहेत, पाहू शकतात. आता हा कस्टमरचा ब्लाऊज म्हणजे कस्टमरचे ब्लाऊज आहे ती, तर त्यांनी उंची जी आहे ती मला वाढवून घ्यायला सांगितलेली आहे. त्यानंतर हा 34 साईजचा आहे. तर हे पहा, हा जो आहे तो हा ब्लाऊज आहे, उंची वाढवायला सांगितलेली आहे. तर आपण कशा प्रकारे उंची जी आहे ती वाढवायची आहे ती तुम्हाला सांगणार आहे. तर हे पहा, आपण छातीचा चौथा भाग जो आहे तो मोजून घ्यायचा आहे अगोदर. हे पहा, अशा प्रकारे हा छातीचा चौथा भाग जो आहे तो आपण मोजून घेतलेला आहे. तर हे 8.5 भरलेला आहे, म्हणजे हा 34 साईजचा चौथा भाग आहे. त्यानंतर उंची पाहायची आहे आपल्याला. पाठीमागलच्या बाजूने आपल्याला उंची पाहायची आहे. शोल्डरपासून कमरेपर्यंत व्यवस्थित अशी उंची जी आहे ती चेक करायची आहे. तर इथे 12.5 तयार आहे, आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचा आहे. पण 12.5 न करता आपल्याला 13 उंची करायची आहे, कारण त्यांनी उंचीला जास्त ब्लाऊज अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायला सांगितलेलं आहे. त्यासाठी मी इथे 13 उंची करणार आहे आणि 1 इंच आपलं शिलाईसाठी लागणार, टोटल आपल्याला 14 घ्यायचे आहे. तसंच आपल्याला हा छातीचा चौथा भाग किती आहे, 8. 8 मध्ये आपल्याला 2 इंच मिळून घ्यायचे आहे. टोटल घडी जी आहे ती 10.5ची घ्यायची आहे. खालच्या साईडने एक्स्ट्रा कपडा आपल्याला कमी जास्त असेल त्यासाठी इथे कपडा खाली सोडून द्यायचा आहे आणि इथून व्यवस्थित आपल्याला 14वर मार्किंग करायचं आहे. तसंच हेही अंतर आपलं 10.5 आलेलं आहे का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट आलेला आहे. आता हा आपण बॉक्स तयार करायचा आहे.
हे पहा, असा बॉक्स तयार केलेला आहे. आता याला मी शोल्डर जे आहे पूर्ण शोल्डर 5.25 टाकणार आहे. 34 साईजला गळा रुंदी घेणार आहे मी 2.25, गळ्याची उंची जी आहे ती घेणार आहे मी 10. त्यानंतर खालच्या साईडने गळा रुंदी जी आहे ती 2.5 टाकणार आहे. वर आपण किती घेतलेला आहे 2.25. खालच्या साईडने डीपमध्ये गळा पाहिजे आहे त्याच्यासाठी आपण 2.5 घेतलेला आहे. त्यानंतर मोंडा आपण घेणार आहे 34 साईजला 5.25. तसंच या साईडनेही 5.25 वर मार्किंग करायचं आहे. तसंच इथे आपल्याला हाही आपला 5.25 आलेला आहे का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट आलेला आहे. आता या कोपऱ्यापासून आपल्याला 1.25 वर घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. इथे 8.5, 5.25चं मध्य करायचं आहे आपल्याला, 2.5 आणि 1 रेषा. म्हणजे हे आपला पाठीमागलचा गोल राऊंड जो आहे तो व्यवस्थित असा येत असतो. या पद्धतीने आपल्याला पाठीमागलचा पार्ट जो आहे तो आखून घेतलेला आहे. हा आपण आता कट न करता डायरेक्ट आपण हे पुढचे जे माप आहे तेही टाकून घ्यायचे आहेत. आता आपण प्रिन्स कट करणार आहे तर आपण इथे किती घेतलेला आहे, टोटल 14 उंची घेतलेली आहे. तसंच आपल्याला पुढच्या साईडनेही 14 उंची घ्यायची आहे. उंची आपल्याला सेम घ्यायची आहे 14. छाती ही आपल्याला सेम घ्यायची आहे 10.5. हे पहा 10.5 घेतलेला आहे. या साईडनेही आपलं परफेक्ट 14 आलेलं आहे का हे चेक करायचं आहे. आता इथे परफेक्ट 10.5 आहे. हे पहा अशा प्रकारे हा आपला पुढचाही बॉक्स तयार झालेला आहे. तसंच मोंडाही घ्यायचा आहे आपल्याला 5.25, पाठीमागलचा आपण घेतलेला आहे तसंच घ्यायचा आहे आपल्याला पुढच्या साईडचाही 5.25चाच घ्यायचा आहे आणि हा बॉक्स करायचा आहे. सेम आपल्याला 5.25चा मध्य करायचा आहे, 2.5 आणि 1 रेषा. तसंच आपल्याला 8.5 वर मार्किंग करायचं आहे आणि पुढच्या मोंड्याची खोली घ्यायची आहे 0.75. क्रॉसमध्ये आपल्याला किती घ्यायचे आहे 0.75. आता इथे तुमच्या फुग्गा पडू नये त्यासाठी आपण आतल्या बाजूला 0.25 इंच आतमध्ये घ्यायचा आहे पुढच्या साईडला आणि या पद्धतीने असा गोल राऊंड देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे आपण गोल राऊंड दिलेला आहे. आता पुढचा गळा जो आहे तो मी 60 टाकणार आहे, कारण पुढचा गळा जो आहे तो त्यांना मोठा पाहिजे आहे त्याच्यामुळे. आणि इथला जो भाग आहे तो गळ्याचा 2.5 टाकणार आहे, कारण 2.5 जर टाकलं तर तुमचा पुढचा गळा जो आहे तो एकदम गोल गरगरीत येत असतो, त्यासाठी 2.5चा टाकायचा आहे. जसं की तुम्हाला प्रश्न पडेल, इथे शोल्डर आपण इथले शोल्डर पसली गळ्याची रुंदी 2.25 घेतलेली आहे, मग आपण खालच्या साईडने डीपसाठी काय किती घेतलेलं आहे, इथे 2.5 घेतलेला आहे, इथं 2.5 घेतलेला आहे, कारण आपल्याला खालच्या साईडना डीपमध्ये पाहिजे आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या आवडीवर आहे की तुम्हाला किती डीप पाहिजे गळा पुढचा किंवा पाठीमागलचा. त्यानंतर आपल्याला आडवा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे, 2.5 आणि 1 रेषा, आणि त्याच्यानंतर आपल्याला शिलाईसाठी जो लागणार आहे तो 1 इंच. किती लागणार आहे, 1 इंच. म्हणजे टोटल आपल्याला हा टक्स किती घ्यायचा आहे, 34 साईजला 3.75चा घ्यायचा आहे. आणि उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 4. किती घ्यायचा आहे, 4, 3.75 आणि 4. हा जो भाग आहे तो पॉइंटनुसार तुम्हाला कसा घ्यायचा आहे तुम्हाला सर्व काही माहिती जी आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. साईजनुसार हा पॉइंट वेगळा वेगळा येतो. आता इथून हा जो कोपरा आहे आपल्या ह्या कोपऱ्यापासून इकडे 0.25 इंच आतमध्ये घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा 0.25 इंच इकडे घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला हे 3 भाग करायचे आहे. किती करायचे आहे, हे 3 भाग करायचे आहे. कारण यानं काय होतं की तुमचा पफ जो आहे तो खूप छान मध्ये येतो, त्यासाठी आता इथे आपण 3 वर मार्किंग केलेले आहे. किती वर केलेले आहे, 3 वर. आता इथला पॉइंट हा मधला जो आहे तो आपल्याला इथे 3 पर्यंत असा क्रॉस मध्ये घ्यायचा आहे. ओके, आता हा पॉइंट आपला हाही 3 पर्यंत असा या पद्धतीने घ्यायचा आहे. किती घेतलेत आपण इथे, 3. आता हे पाव पाव इंच म्हटल्याच्या नंतर हे किती होणार आहे आपला अंतर, हा मधला जो आहे तो अर्धा इंच. आणि आपल्याला शिलाईसाठी किती लागणार आहे, अर्धा इंच. मग आपल्याला टोटल इकडे किती घ्यायचं आहे, 1 इंच. पुढचं आपलं मार्जिनसाठी पूर्ण किती घ्यायचं आहे, 1 इंच. आता आपल्याला कमरेच्या साईडने काय करायचं आहे, अर्धा इंच आपण कंबर छोटी असते त्याच्यामुळे आतमध्ये अर्धा इंच घेत असतात कंपल्सरी आपण. हे पहा अशा प्रकारे आतमध्ये पाठीमागलच्या बाजूनही अर्धा इंच आपण आतमध्ये घेत असतात या पद्धतीने. तसंच आपल्याला हा जो भाग आहे आपला, हा पॉइंट जो आहे मध्य केलेला आपण 3.75चा, तिथून आपल्याला इकडे 1.5 वर मार्किंग करायचं आहे. तसंच या साईडने आता हा जो मधला भाग घेतलेला आहे तिथून आपल्याला 1.5 वर पुढे मार्किंग करायचं आहे या पद्धतीने. तसंच हे पहा अशा प्रकारे झालेलं आहे. आता इथून आपल्याला थोडंसं हलक्या हाताने काय करायचं आहे, इथे राऊंड द्यायचा आहे. काय करायचं आहे, राऊंड देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे व्यवस्थित असा तुम्हाला व्यवस्थित दिसाव डार्क म्हणून इथे डार्क करून दाखवलेलं आहे. आता हा पॉइंट इथे मिळून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे आपला हा इथून कट करायचा आहे. आपल्याला कट करताना कुठून कट करायचा आहे, हा पॉइंट कट करायचा, हा मधला कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे, एक्स्ट्रा आहे तो. आता या पद्धतीने आपण ही सर्व मार्किंग करून घेतलेली आहे, पाहू शकता. आता इथे आपण हा पूर्ण पाठीचा भाग आणि हा हे पूर्ण कट करून घेणार आहे आणि इकडे आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर खूप छान मध्ये छोटे छोटे जी गोष्टी आहेत ती तुम्हाला खूप छान छान म्हणजे माहिती सांगत असते. तुम्हाला एकदम लक्ष देऊन तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण तुम्हाला समजणं ही महत्त्वाचं असतं. तर हे कट करून हे पहा या पद्धतीने आपण हा पूर्ण पुढचाही पार्ट कट केलेला आहे. हे पाठीचे जे पार्ट आहेत ते आपल्याला डिझाईन बनवायचे आहेत, त्यासाठी मी गळा जो आहे तो कट करून घेतलेला नाहीये. आता आपल्याला राहिलेली आहे आपली बाही कटिंग, याच्यावर मी बाही कटिंग करून घेणार आहे. आता हा ब्लाऊज आहे, या ब्लाऊजची तयार बाही किती आहे हे चेक करायचं आहे. तर हे पहा तयार बाही 4 आहे, अर्धा इंच मला एक्स्ट्रा सांगितलेली आहे, म्हणजे 4.5ची मला तयार बाही जी आहे ती बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे 1 इंच एक्स्ट्रा आपण शिलाईसाठी घेणार आहे. त्या अगोदर आपल्याला हा कपडे जे आहेत ते एकावर एक व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आहे. हे पहा अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहे आणि इकडच्या साईडने आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर 4.5 तयार इंच तयार बाही आहे आपली, तर 5 इंच आपल्याला टोटल लांबी घ्यायची आहे. तसंच खालच्या साईडनेही 5.5 घेतलेली आहे. छातीचा चौथा भाग आहे आपला 8.5. 8.5 मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे. 9ची आपल्याला बाही घडी घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण ही बाहीची घडी जी आहे ती 9 इंच टाकलेली आहे या पद्धतीने. आता 9चा मध्य करायचा आहे आपल्याला 4.5. 4.5 बाही आहे तर याला आपल्याला कॅप हाईट जी आहे ती घ्यायची आहे 2.5 घ्यायची आहे. या साईडने आपल्याला 2.5 वर मार्किंग करायचं आहे. या साईडने आपल्याला कॅप हाईट पासून इकडे वरी मार्जिनसाठी 2 इंच अंतर घ्यायचं आहे इथे. त्यानंतर आपल्याला हे 2.5 आहे, 2.5चा आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर एकला एक रेषा आणि एक पॉइंट आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण हे 3 भाग केलेले आहेत. तसंच आपल्याला दंड फिटिंग घ्यायची आहे. तर दंड फिटिंग जी आहे ती 5 आहे, सॉरी 5.5 आहे, 5.5 आहे. तर 5.5 वर एक मार्क करायचा आहे. तिथून आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे शिलाईसाठी. त्यानंतर आपल्याला हा इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा झाला आपला एक्स्ट्रा मार्जिनसाठी. त्यानंतर आपल्याला हा जो पॉइंट आहे तो पॉइंट आपल्याला काय करायचा आहे, इथपर्यंत व्यवस्थित आणायचा आहे. तुम्हाला इथपर्यंत सरळमध्ये आणायचा. तिथून आपल्याला हा भाग जो आहे तो अशा प्रकारे पाठीमागलच्या बाहीची मोंड्याची बाजू जी आहे ती आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या बाहीच्या मोंड्याचा आकार जो आहे फिश आकार तो व्यवस्थित असा आखून घ्यायचा आहे. तर हे आपण आता कट करून घ्यायचं आहे. कट करताना आपल्याला बाहेरचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. नंतर ओपन बाही करायची आहे आणि पुढचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्या ह्या बाही कटिंग झालेल्या आहेत. हे साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला मेन जी ब्लाऊज आहे ती कट करून घ्यायची आहे. ब्लाऊज पीस जे आहेत आपले ते तर व्यवस्थित अशी कशा प्रकारे कटिंग करत आहे ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून मी जे जे पार्ट कुठे ठेवत आहे ते तुम्हाला समजलं पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. हा इथे बाहीची कटिंग करून घेणार आहे.
हा इथे आपल्याला पार्ट जो आहे तर आता इथे पाहू शकतात याच्यावर आपल्याला ह्या जी रेषा आहेत ब्लाऊज पीसवर रेषा ज्या आहेत ती उभ्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला पाठीचा भाग जो आहे तो नंतर कट करायचा आहे. अगोदर आपण बाही कटिंग करून घेऊ. तर हे पाहू शकतात मैत्रिणींनो, तर या पद्धतीने हा पूर्ण मी दोन्ही ब्लाऊज जे आहेत ती कट करून घेतलेले आहेत, पाहू शकतात. तर अशा प्रकारे मी 34 साईज डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशा प्रकारे करायची असते ते तुम्हाला प्रिन्स कट दाखवलेले आहे. तर आवडले असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.